भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुंगला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळाच्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निखळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखिले, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र गीताने आपण महाराष्ट्राला मानवंदना दिलेली आहे.
मित्रांनो, गुलामगिरी नष्ट करून शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. पण स्वराज्याची निर्मिती करणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी होती आणि सर्वत्र आणि समोर होता बलाढ्य शत्रू निजामशाह, आदिलशाह, मुघल बादशाह अशा तीनही शत्रूशी त्यांनी लढा दिला. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा अनेक मावळ्यांनी, शूरवीरांनी आपल्या राजांना, शिवरायांना साथ दिली आणि अशक्यप्राय अशा हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अहो, औरंगजेबाने सुद्धा महाराजांबद्दल गौरव उद्गार काढले आहेत. औरंगजेब काय म्हणाला? हम खुश नसीब है बड़े, हम खुश नसीब है बड़े कि हमें दुश्मन मिला तो भी शिवा जैसा. शेवटी मी एवढंच म्हणेन, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. शिवगर्जना देत आहेत, शिवगर्जना देत आहेत माझे सहकारी शिवभक्त श्री संदेश कुंभार.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, रौद्र प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमः पार्वती पते. हर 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 हर.
ही श्रींची इच्छा. जगदंब जगदंब.
मी आपणासमोर कार्यक्रमाचं सांगता करताना पात्रपरिचय करून देतो. छत्रपती शिवाजी महाराज इंजिन सेक्शनला काम करणारे श्री स्वप्नील नागरे, जिजाऊ आईसाहेब इंजिन सेक्शनला काम करणारे शलाका नार्वेकर, मावळे DW chassis Shri Paresh Shadke, Paresh Shirke, HRU chassis Shri Raju Rathod आणि महेश बारकूर HRU chassis, बाल शिवाजी आणि बाल शंभूराजे कुमार राजवीर निमगरे, सोबत जोशना लांजेकर भांडार विभाग, Kritika Shivgan engine section, Smita Shinde brake section, Anvi Chavan TME section, Sujata Varak DWS body, Digambar Ghagare DWS chassis, Shraddha Nimagre machine section, Manjiri Shirke upholstery section. यामध्ये शाहीर आहेत ते आमचे Digambar Ghagare DWS chassis, सोबत chorus Shri Manoj Dhangat HRU chassis, Ganesh Kalambate DWS chassis, Manoj Dhangat HRU chassis आणि मी स्वतः प्रशांत आडिवरेकर पेंटिंग सेक्शन. यामध्ये रसिका गावडे HRU chassis, Tejasvi Patil electrician. या सर्वांनी आपला मोलात वेळ देऊन सर्व सेक्शनच्या हेड मेकॅनिक, सर्व कर्मचारी यांनी सांभाळून सगळं हा कार्यक्रम केलेला आहे.
वज्रचूडामंडित पुण्यश्लोक राजमाता जिजाऊ साहेबांचा, राजमाता जिजाऊ साहेबांचा, राजमाता जिजाऊ साहेबांचा. हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी स्वराज्य विस्तारक, ज्ञान पंडित, धर्मवीर, स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते, हर हर.
हर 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 हर! जय भवानी, जय भवानी, जय भवानी!
आजच्या या सोनेरी दिनी आपणा सर्वांना पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आपला मोलाचा वेळ घेऊन आलेल्या वाद्यवृंदाचा, आपला कर्मचारी ओंकार आंबेडकर, त्यांचे मोठे बंधू अवधूत आंबेडकर ऑक्टोपॅडवर आहेत. त्यांचे विकाशा विभागीय कार्यशाळा तसेच उत्सव कमिटीतर्फे मी आभार मानतो. त्यांनी यापुढे अशीच साथ द्यावी अशी मी त्यांना विनंती.